मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या त्र्यंबक रोडवर शिव हॉस्पिटल समोर गतिरोधक बसवण्याची मागणी. स्थानिक नागरिकांनी आमदार सौ सीमाताई हिरे यांना दिले निवेदन. दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी येथील ज्येष्ठ नागरिक श्री एकनाथ चव्हाण रस्ता पार करत असताना भरधाव वेगाने येणाऱ्या रिक्षाने एकनाथ चव्हाण यांना ठोकर दिली. त्यात चव्हाण यांच्या मेंदूला आणि शरीराला गंभीर दुखापत झाली. त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू असतानाच त्यांचे दुःखद निधन झाले. काहीही चूक नसताना एखादी व्यक्ती मरण पावते, त्या कुटुंबाची किती वाहतूक होते हे सांगणे अवघड आहे. शिव हॉस्पिटलच्या मागील बाजूस सूर्यदर्शन कॉलनी, खोडे पार्क, बंदोरे पार्क, विनायक संकुल असा तब्बल पाचशे ते सहाशे रहिवाशांचा परिसर आहे. हे सर्व रहिवासी त्र्यंबक रोडने सातपूर कॉलनी आणि परिसरामध्ये ये जा करतात. तसेच महिला नागरिक भाजीपाला, औषधे खरेदी आणि विद्यार्थी शाळेमध्ये तसेच शिकवणीसाठी ये जा करत असतात. एकनाथ चव्हाण यांच्या निधनामुळे नागरिकांनी हळहळ व्यक्त केली. तसेच शिव हॉस्पिटल समोर तातडीने गतिरोधक बसवण्याची मागणी केली. आमदार सौ सीमाताई हिरे यांना श्रीरंग जेधे, संदीप शिंदे, योगेश पाटील, चेतन खोडे, सचिन गोसावी, रामदास घुगे, दिनेश बंदुरे, सुनंदा सोनवणे, सौ चित्ते, सौ पाटील आणि स्थानिक नागरिकांनी आणि महिलांनी निवेदन दिले. Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.